काँग्रेसचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला आता नवीन अध्यक्ष मिळणार आहे. पक्षश्रेष्ठींच्या सूचनेनुसार राजीनामा दिला असल्याची माहिती सचिन पोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा असून नाराजीनामा नाहीये. यापुढेही मी काँग्रेसमध्येच काम करणार असल्याचं सचिन पोटे यांनी म्हटलंय. सचिन पोटे हे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. मात्र मी कुठल्याही पक्षात जाणार नसून काँग्रेस पक्षाकडून जे आदेश मिळेल त्यासाठी काम करणार असंही त्यांनी स्पष्ट केलं. सचिन पोटे यांच्यासोबत शकील खान व इतर चार ते पाच पदाधिकाऱ्यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे.
आज मी माझ्या कल्याण शहर डोंबिवली जिल्हा काँग्रेस पदाचा राजीनामा देत आहे. आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी तसेच आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, तसेच आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, तसेच आमचे नेते संजय दत्त साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच काँग्रेसच्या ध्येय धोरणानुसार ज्या जिल्हाध्यक्षांना ज्या राज्यांमध्ये पाच वर्षापेक्षा अधिक काळ झाला आहे त्यांनी राजीनामा द्यावा अशा सूचना करण्यात आल्या. त्यानुसार मी आपल्या पदाचा आज राजीनामा देत आहे. तर येत असतात, ते प्रत्येकाला येतात. ऑफर येणं काही मोठी गोष्ट नाही आहे. आता निवडणुकाच्या तोंडांवर सर्वात लोकांना ऑफर येतात. त्यामुळे
तुमच्यासोबत किती लोकांनी राजीनामा राजीनामा दिला?
माझ्यासोबत माझे सहा ब्लॉक अध्यक्ष, पाच ब्लॉक अध्यक्ष आहेत. त्यांना मी कुठलाही दबाव टाकला नाही, पण त्यांनाही पाच पाच वर्षापेक्षा अधिक काळ झाल्यामुळे त्या ध्येयधोरणानुसार त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
कोणत्या कोणत्या पक्षाची ऑफर आहे? शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे.
मी कुठल्याही नंदनवनात नाही, मी आनंदवनात आहे. काम जे काम करून मला समाधान मिळतं, आनंद आनंद मिळतो, त्या आनंदवनात आहे. मी कुठल्याही नंदनवनात नाही.
म्हणजे ठाण्याच्या टीव्ही नका
नाही, कुठलाच सूचक नाका पण नाही, चक्की नाका पण नाही.
नवीन अध्यक्ष म्हणून कोणाला जबाबदारी?
निवडणुकीच्या निवडणुकीच्या
नाही, मी आधीच सांगितलं, हा राजीनामा ना हा नाराजीनामा नाही, हा स्वतःहून दिलेला राजीनामा आहे.
हा निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही राजीनामा देताय.
नवीन अध्यक्ष
निवडणुकीच्या तोंडावर मी राजीनामा देत नाही आहे. ध्येय धोरणानुसार काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेनुसार मला हा राजीनामा द्यायला सांगितला. मी प्रोटोकॉल पाळणारा माणूस आहे, त्या प्रोटोकॉलच्या अंतर्गत मी माझा राजीनामा दिला आहे.
निवडणूक आहे, नवीन अध्यक्षाची जबाबदारी कोणाला मिळेल तुमच्या पक्षात?
आता निवडणूक आली आहे, काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष आहे, अनेक वर्षापासून अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये काम करत आहे. आता कुणाला संधी द्यायची हा वरिष्ठांचा प्रश्न आहे. त्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर मी देऊ शकत नाही. ते ज्याला जबाबदारी देतील त्यांच्याबरोबर काम करू, काम भविष्यामध्ये देखील काँग्रेस पक्षाचं काम करू.